आज दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी nuziveedu seeds कंपनीच्या वतीने मंगळवेढा इथे शेतकरी प्रशिक्षण मीटिंग घेण्यात आली आहे. तर या ठिकाणी श्री अनिल वारकड, क्षेत्रीय विपणन अधिकारी आणि श्री रामकिशन आव्हाड, क्षेत्रीय विपणन अधिकारी यांनी शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मका उत्पादन घेण्यासाठी प्रशिक्षण दिलंय. तरी मंगळवेढा व सांगोला भागातील प्रगतशील शेतकरी या ठिकाणी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून सर्वांनी याचा लाभ घेतला. त्याचप्रमाणे बाजारात येणाऱ्या इतर वाणापेक्षा nuziveedu seeds कंपनीने निर्माण केलेल्या मका वाण एन एम एच बारा अठ्ठावन्न आणि कॅप्सूल सत्तेचाळीस शहाऐंशी व बोंड डबल झिरो सात या वाणाबद्दल शेतकऱ्यांशी चर्चा केली आणि मका हे पीक व्यावसायिक दृष्टिकोनातून किती महत्त्वाचं आहे हे शेतकऱ्यांना सांगितले.
अठ्ठावन्न आपण दोन वर्ष झालं केलेली आहे लागवड. बारा अठ्ठावन्न म्हणजे कमी पाण्यामध्ये येणारी ही जात आहे बारा अठ्ठावन्न. दुसरी गोष्ट मुरघासासाठी अत्यंत चांगली आहे. फक्त उत्पन्न याचं एकरी चाळीस क्विंटलपर्यंत उत्पन्न याचं मी घेतलेलं आहे स्वतः, पण त्याला शेणखत आणि बळीमागं टोकन पद्धतीने लागवड करून आपण त्याच्यामध्ये केलेली होती. आणि यांनी सांगितलेल्याप्रमाणे झिंक आपण जमिनीतून न देता मी सिलेक्टेड झिंक वरून फवारलेलं होतं, तेवढा एक विषय होता. आणि मला वाटतं अठराशे शेहेचाळीसच्या दोन बॅगा ज्यावेळेस आपण टोकन करतोय त्यावेळेस युरिया एक बॅग आणि अठराशे शेहेचाळीसच्या दोन बॅगा असं दोन एकरासाठी आपण ते वापरलेलं होतं. आणि बळीमागं केलेले असल्यामुळे वीस इंचाचं अंतर दोन बियाणामध्ये रुंदीला ठेवलेलं होतं आणि आठ इंच साधारण एक इंचीचं अंतर असं लांबीमध्ये ठेवलेलं होतं. तर मकाला कंपल्सरी दोन कणसं आपल्याकडे आलेली होती आणि दोन्ही कणसाला पूर्ण ताकदीने दाणा आलेला होता. म्हणजे दुसरं कणीस आलंय ते निम्म्यानं आलंय, पंच्याहत्तर टक्के आलंय असा काय प्रकार त्याच्यामध्ये झाला नव्हता. शंभर टक्के दुसऱ्या कणसालाही दाणा आलेला होता. त्यामुळे दोन एकरात तुम्ही बऱ्यापैकी जास्तीत जास्त उत्पन्न घेण्या दृष्टिकोनातून, आणि पाऊस आपल्याकडं कमी झाला होता मग त्या पावसाळ्या पाण्यावर केलेली मका होती, तरी देखील ही पावसाचं पा जरी आपल्याकडं पाणी नसलं, पाणी कमी पडलं तरी पण तग धरून राहते. तर बाकीच्या मक्याचं काय होतंय, पाऊस कमी पडला की उत्पन्नाला हमखास त्याचा मार बसतो. तर या पद्धतीनं ही वाण चांगला आहे. याचं उत्पन्नही घेतलंय आणि मुरघासही घेतलाय, दोन्ही बाबतीत मका चांगला. बारा आठ
मुरघास किती झालं सर? मुरघास
माझा जवळजवळ मला वाटतं बघा चव्वेचाळीस टन दोन एकरात मुरघास झाला होता, पण कणीस कंपल्सरी डबल होते एका सारखं.
हा.
बावीस टन एकरी उत्पन्न मी घेतलं होतं, याच्यापेक्षा जादा नाही.
Very good.